बाकी सब भंगार है. Dhananjay Munde साहेब, Dhananjay Munde साहेब, बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है.
नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आरक्षणाच्या मुद्द्यावरून Maratha समाजाने धारण केलेलं उग्र रूप आपण पाहिलं आणि आता स्वतःच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी OBC समाजही आक्रमक झाले. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाने एकत्र आलेल्या OBC समाजाचा रोष आता नेते मंडळींनाही सहन करावा लागतोय. झालं असं की बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार Sandeep Kshirsagar हे चौसाळा येथील हिंगणी खुर्द गावात दाखल झाले होते. त्यांना OBC समाजाच्या रोषाला सामोरं जावे लागले.
बाकी सब भंगार है. Dhananjay Munde साहेब, Dhananjay Munde साहेब, बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है.
जशी Maratha समाजाकडून राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात आली होती, आता अशाच पद्धतीने OBC समाजाकडून देखील पुढाऱ्यांना गावबंदी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
बाकी सब भंगार है. Dhananjay Munde साहेब, Dhananjay Munde साहेब, बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.